सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, न्यायासाठी.
आई भाऊ मामाच्या मारहाणीत तरुणी ठार, तिघांना अटक. मात्र तरुणीचा फक्त प्रियकरासोबत एकत्रित राहण्याचा होता आग्रह. प्रेमी युगलाने लग्न करण्यास नकार दिल्याच्या रागातून तरुणीच्या नातेवाईकांनी तरुणीला बेदम मारहाण केली. या मारहाणीत वैष्णवी लक्ष्मीकांत पोवार वय चोवीस राहणार शनिवार पेठ कोल्हापूर हिचा मृत्यू झालाय. ही घटना बुधवारी रात्री ते गुरुवारी पहाटेच्या दरम्यान घडली. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसांमध्ये मृत तरुणीची आई शुभांगी वय पन्नास, भाऊ सूरज वय वीस आणि मामा संतोष बबन आडसुळे वय पस्तीस, सध्या राहणार देवठाणे तालुका पन्हाळा, मूळ राहणार इचलकरंजी या तिघांना अटक करण्यात आली. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीवरून खाजगी बँकेत नोकरी करणारी वैष्णवी पवार ही आई आणि लहान भाऊ यांच्या समवेत राहत होती. नऊ वर्षांपूर्वी तिच्या वडिलांचं निधन झाले होते. तिचे ओळखीतील एका तरुणाशी तिचे प्रेमसंबंध होते. दोन्ही कुटुंबियांचाही याला पाठिंबा होता. मात्र लग्न न करता दोघे एकत्र राहण्याचा विचार करीत होते. लग्न तरी करा किंवा प्रेमसंबंध तोडा असा आग्रह वैष्णवीच्या आईने धरला होता. त्याबद्दल समजूत काढण्यासाठी शुभांगी पवार या बुधवारी मुलगी वैष्णवी, मुलगा सूरज आणि भाऊ संतोष यांना सोबत घेऊन कात्रज येथे गेल्या. तेथे त्यांना लग्न करण्याचा सल्ला दिला. मात्र दोघेही लग्न न करता एकत्र राहण्यावर चांगलेच ठाम होते. त्यामुळे चिडलेल्या शुभांगी मुलगा मुलगी आणि भावाला घेऊन परत आल्या. ते चौघेही थेट देवठाणे तालुका पन्हाळा येथे संतोष अडसूळ यांच्या घरी गेले. तिघांनी काठी, दोरी आणि लोखंडी सळीने वैष्णवीला बेदम मारहाण केली. जवळपास ही मारहाण तासभर सुरू होती. रात्री दोनच्या सुमारास सर्वजण जेवण करून झोपी गेले होते. काही वेळाने वैष्णवीच्या पोटात दुखू लागलं. पहाटेच्या सुमारास तिला खाजगी रुग्णालयात घेऊन गेले. मात्र प्रकृती अधिकच बिघडल्याने उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. प्रतिनिधी संभाजी पुरी गोसावी.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सत्यशोधक महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.